कोणत्या पानाचा वास घेतल्याने माणसाची स्मरणशक्ती वाढते? ऑप्शन ए तुळशीचे पान, ऑप्शन बी कोथिंबीर, ऑप्शन सी अडुळसा, ऑप्शन डी पुदिन्याचे पान. उत्तर माहीत असतील तर कॉमेंट करत चला. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी पुदिन्याचे पान. जगातील कोणत्या देशात निळ्या रंगाचे गुलाब आढळतात? Option A America, option B Japan, option C Singapore, option D चीन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जपान. काय प्यायल्याने डोक्याचे केस गळणे लवकर थांबते? Option A dragon fruit, option B नारळाचे पाणी, ऑप्शन सी डाळिंब, ऑप्शन डी खजूर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी नारळाचे पाणी. जगातील कोणत्या देशाच्या पैशाचे मूल्य सर्वात कमी आहे? Option A Pakistan, option B Bangladesh, option C Vietnam, option D Bharat. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी व्हिएतनाम. शरीराच्या कोणत्या अवयवात समस्या असल्यास वारंवार लघवी होते? ऑप्शन ए फुफ्फुस, ऑप्शन बी यकृत, option C kidney, option D हृदय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी किडनी. काय प्यायल्याने कमी रक्तदाब खूप लवकर सामान्य होतो? ऑप्शन ए दूध, option B coffee, option C चहा, ऑप्शन डी अंडे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कॉफी. जगातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन कोणत्या देशात आहे? Option A Japan, option B America, option C चीन, ऑप्शन डी भारत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. जगातील कोणत्या देशात भूताच्या भीतीमुळे रात्री कोणतेही कार्यक्रम होत नाहीत? Option A Ghana, option B Finland, option C Bhutan, option D Denmark. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी डेन्मार्क. काय खाल्ल्याने शरीरात कधीही कॅल्शियमची कमतरता होणार नाही? ऑप्शन ए तीळ, ऑप्शन बी काळे जिरे, ऑप्शन सी संत्री, ऑप्शन डी पाणी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए तीळ. श्री गणेशाला कोणत्या फळाचा नैवेद्य अर्पण केला जातो? ऑप्शन ए द्राक्षे, ऑप्शन बी केळी, ऑप्शन सी सफरचंद, ऑप्शन डी नारळ.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी नारळ. बुद्धीचे प्रतीक कोणत्या देवाला मानले जाते? Option A Shri Ganesh, option B Shivshankar, option C Vishnu, option D Hanuman. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए श्री गणेश. गणपती बाप्पाचे किती रूप आहेत? ऑप्शन ए तीन, ऑप्शन बी चार, ऑप्शन सी आठ, ऑप्शन डी दहा. उत्तर माहीत असतील तर कॉमेंट करत चला आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब पण करून घ्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी आठ. गणपती बाप्पाचे वाहन कोणते आहे? गणपती बाप्पाचे वाहन कोणते आहे? ऑप्शन ए घोडा, ऑप्शन बी हत्ती, ऑप्शन सी मोर, ऑप्शन डी उंदीर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी उंदीर. गणपती बाप्पाच्या पत्नीचे नाव काय आहे? Option A Lakshmi, option B Saraswati, option C Riddhi Siddhi, option D Kamini. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी रिद्धी सिद्धी. गणपती बाप्पाच्या भावाचे नाव काय आहे? गणपती बाप्पाच्या भावाचे नाव काय आहे? Option A Pawan, option B Hanuman, option C Kartikeya, option D Kamdev. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी कार्तिकेय. गणपती बाप्पाने आपल्या सोडेने कोणते महाकाव्य लिहिले होते? गणपती बाप्पाने आपल्या सोडेने कोणते महाकाव्य लिहिले होते? Option A Ramayana, option B Mahabharat, option C Bhagwat, option D Yogavashishtha. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी महाभारत. गणपतीला कोणत्या दिशेला तोंड करून बसवले जाते? ऑप्शन ए पूर्व, ऑप्शन बी पश्चिम, ऑप्शन सी उत्तर, ऑप्शन डी दक्षिण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए पूर्व. गणपती बाप्पाला कोणता रंग सर्वात प्रिय आहे? ऑप्शन ए लाल, ऑप्शन बी हिरवा, ऑप्शन सी पिवळा, ऑप्शन डी निळा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए लाल. गणपतीचे लाडू कशाचे प्रतीक मानले जाते? गणपतीचे लाडू कशाचे प्रतीक मानले जाते? ऑप्शन ए बुद्धी, ऑप्शन बी प्रेम, ऑप्शन बी ज्ञान, ऑप्शन डी संपत्ती.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी संपत्ती. गणपती बाप्पाचा जन्मदिवस कधी साजरा केला जातो? गणपती बाप्पाचा जन्मदिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए एकादशीला, ऑप्शन बी गणेश चतुर्थीला, ऑप्शन सी दीपावलीला, ऑप्शन डी रामनवमीला. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गणेश चतुर्थीला. भारतात पहिला सार्वजनिक गणेशोत्सव कधी सुरू झाला होता? ऑप्शन ए अठराशे पासष्ट साली, ऑप्शन बी सतराशे पासष्ट साली, ऑप्शन सी अठराशे त्र्याण्णव साली, ऑप्शन डी एकोणीसशे दहा साली. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अठराशे त्र्याण्णव साली. गणेश चतुर्थीचा सण कोणत्या राज्यात सर्वात जास्त साजरा केला जातो? Option A Bihar, option B Rajasthan, option C Maharashtra, option D Goa. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी महाराष्ट्र. जिऱ्यासोबत काय खाल्ल्यास पोटाची चरबी दहा दिवसांत अर्धी कमी होईल? ऑप्शन ए गूळ, ऑप्शन बी दूध, ऑप्शन सी आले, ऑप्शन डी लसूण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी आले. गणपती बाप्पाचे दुसरे लोकप्रिय नाव काय आहे? Option A Vishnu, option B Shivshankar, option C Hanuman, option D Gajmukh. उत्तर माहीत असेल तर कॉमेंट करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी गजमुख.